हा परिसर आहे जो तुम्हाला कदाचित परिचित वाटेल. आंजर्ल्याच्या जवळ आलेलो आहे, दापोलीच्या जवळ मी आलेलो आहे. इथला निसर्ग मला खूप आवडतो, म्हणून गेले कित्येक वर्ष या निसर्गाच्या ओढीने मी इथे येत आलेलो आहे. मित्रमंडळी इथे आहेत, परंतु ज्या निसर्गाची मी आत्ता वाच्यता केली त्याच निसर्गाने म्हणजे निसर्ग चक्रीवादळाने या परिसराला जबरदस्त धक्का दिला.
सुरुवात या पट्ट्यातून, म्हणजे जिथे आपण आपल्या मागे बघतोय पाळंदे गाव आहे, या पाळंदे गावापासूनच या वादळाने आपला तडाखा द्यायला सुरुवात केली.
हम्म, हम्म.
आणि इथून पुढे आंजर्ला, केळशी, कुटंबर हा सगळा जो भाग आहे, अगदी बाणकोट, वेसवी सगळं त्यांनी उद्ध्वस्त करून टाकलं.
पार दिवेआगरपर्यंत. हो हो हो. हम्म. गावोच्या गावं, वाड्याच्या वाड्या उद्ध्वस्त झाली आणि त्याच्यानंतर लोकांना खायची अडचणी होत्या, झाडं पडलेली होती, नारळी सुपारीच्या बागा उद्ध्वस्त झालेल्या होत्या. इतकंच नाही तर घरामध्ये अंधकार पसरलेला होता. हा परिसर तुम्ही बघताय, आंजर्ल्याचा कड्याचा गणपती. एखाद्या माणसाचे केस कापावे तसं मला हा डोंगर दिसतोय, कारण अगोदर गर्द वनराईमध्ये हे काही दिसायचं नाहीये. हा निसर्ग वादळाचा फटका आहे. म्हणून आमच्या मनात विचार आला, आपण एक कार्यक्रम करूया ज्याचं नाव होतं दिवा लागू दे रे देवा. दोन ऑगस्टला आम्ही हा कार्यक्रम केला, एक निधी उभारला आणि आता जे मी इथं आलेलो आहे ते ह्याच कारणासाठी की गरिबांच्या घरामध्ये सोलर दिवा लावण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आंजर्ले गावामध्ये आम्ही आलेलो आहेत आणि प्रतिकात्मकरित्या हे सोलर लॅम्प आत्ता पहिल्यांदा देण्याचं श्री गणेशा झालेला आहे. त्यामुळे आनंद खूप होतोय की या जे आपले साथी सवंगडी आहेत कोकणातले, यांच्या घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला प्रकाश पसरेल. केळशी गावामध्ये येऊन आता हे सोलर लॅम्प आपण देतोय. केळशी गावचे सरपंच, इथले सगळे अधिकारी हे सुद्धा आमच्या साथीला आहेत. माझा कॉलेजमधला खास मित्र आणि आता दिवेआगरचे सरपंच उदय बापट यांच्या वाडीमध्ये आहे. उदय, निसर्गाच्या कुशीत तुम्ही राहत होता, पण याच निसर्ग नावाच्या वादळाने जबरदस्त धक्का दिलाय रे वाडीला.
हो, म्हणजे दिवेआगरमध्ये दिवेआगर हे गाव सुपारी आणि नारळाच्या वाड्यांसाठी जास्त प्रसिद्ध आहे आणि कायम हिरवगार असलेलं गाव. आणि ह्या गावामध्ये निसर्ग चक्रीवादळाने जे थैमान घातलं त्या तीन तारखेच्या ह्या थैमानामध्ये नारळी आणि सुपारीची पन्नास टक्के झाडं ही जवळजवळ तुटून आणि उन्मळून पडली आणि शेतकऱ्यांना हा मोठा फटका आहे, कारण काय नारळ आणि सुपारी हे लावल्यापासून साधारणपणे सुपारीचं झाड सहाव्या ते सातव्या वर्षी येतं आणि नारळाचं झाड दहा ते बारा वर्षांनी परत यायला लागतं.
आई ग.
त्यामुळे शेतकरी आत्ता तरी पन्नास ते साठ टक्के नुकसानीत आहेत. सहा ते सात वर्षांनी परत त्यांचं उत्पन्न सुरू होईल. त्यामुळे जगायचं कसं हा सगळ्यांपुढे आता एक मोठा विषय आहे की आता ह्याच्यातनं बाहेर कसं पडायचं.
कारण हे जे तुझ्या वाडीमध्ये मी इतक्या वेळा आलोय, मला आकाश दिसायचं नाही रे बाबा.
हो ना, आता तर पूर्ण आकाश दिसतं, कुठेही तुम्ही उभे राहिलेत तरी आकाश दिसतं, अशी स्थिती आहे. आणि पूर्ण दिवेआगरच नाही तर कोकणपट्टीतली जी बागायती गावं होती, म्हणजे त्याच्यामध्ये केळशी असेल, आंजर्ले असेल, मुर्डी असेल, श्रीवर्धन असेल, हरिहरेश्वर असेल, ह्या सगळ्या गावांना हा खूप मोठा फटका आहे. आत्तापर्यंत कोकणातल्या शेतकऱ्यांनी कधी आत्महत्या केल्या नाहीत, ह्याच्या पुढेही करणार नाहीत.
हम्म.
पण तुमच्यासारखे लोक आम्हाला जी मदत करतात त्याच्यातून आम्ही नक्कीच उभे राहू आणि परत एक चांगला काळ आणि चांगली अशी वेळ दिवेआगर आणि आसपासच्या सगळ्या कोकणातल्या गावांना परत एकदा उभारी तुमच्यासारख्या लोकांमुळे मिळेल आणि तुमचा पाठिंबा असेल तर हे गावकरी नक्कीच त्यातनं उभे राहतील.
नमस्कार, माझे नाव रागिनी राजेंद्र केळसकर.
दाबा सर्वात जास्त, परत दाबा, बंद. इतकं साधं आहे.
नाही, येऊ परत येऊ. जातो.
वाड्याच्या वाड्या अशा उद्ध्वस्त झालेल्या आहेत. एकदम सोपा आहे. हे दाबा दाबा दाबा, लागला, परत दाबा, लागला, दाबा ना परत दाबा, अजून वाढला, परत दाबा, सर्वात जास्त, परत दाबा, बंद. इतकं वापरायला सोपं आहे. बाहेर ठेवलात की चार्ज होईल. हा, आपलं काय नाव?
उन्हात ठेवायची काही गरज नाही.
पुन्हा ठेवायची गरज नाही.
मला.
गाजर.